मस्तपैकी चौपाटी बघा आणि मस्त चौपाटीवरती हा ज्यूस ह्या भाईने बनवला आहे आणि आपल्या भावाचं शॉप आहे. त्या शॉपचं नाव आहे, नाही राहू दे राहू दे, बंद करते.
लाईट चालू करा, लाईट चालू करा.
हे बघा इथं नाव आहे स्ट्रीट कॅफे, मोमोज बिमोज सगळं भेटतं इथं. तर भाईने आपल्याला इकडे ती मस्तपैकी मोजिटो थंड, यात भरपूर सारे आयटम होते. हे वॉटरमेलन आपण हे घेतलं आणि कोल्ड कॉफी दाखव रे कशी आहे.
कोल्ड कॉफी बनवतोय.
बनली की दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, हे आहे आपल्या भावाचं कॅफे आणि ते कुठे आहे तुम्हाला मी सांगतो. आणि फर्स्ट टाइम हा आयटम ट्राय करतो मी. तर हा आयटम काय रे भाई?
Watermelon mojito, watermelon mojito.
हा Watermelon mojito, म्हणजेच वॉटरमेलन म्हणजे आपला टरबूज आणि टरबूजाचा ज्यूस त्या टाईपमध्येच आहे हे. कुठे यायचे, पत्ता कुठे आहे?
Ghat Dadar, Mumbai Dadar, Shivaji park, Chaityabhoomi इथे चौपाटीवर माझा शॉप आहे.
बघा एकदम भारी बनवलंय. आणि आता तुम्हाला मी बाकीचा व्ह्यूज दाखवतो किती भारी येतो तर. चला तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे भरपूर दिवसांनी आजच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि अवतार जरा येड्या वाकडा सारखा झालेला आहे, येड्या माणसासारखा अवतार झालेला आहे असं म्हणायचं मला. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आता आपण आहोत आपल्या घरामध्ये, तुम्हाला दिसतं इकडे बघा. आता तुम्ही 10 दिवसापासून व्हिडिओ का नाही आला त्याचं पण कारण सांगतो, सगळं काही तुम्हाला एक्सप्लेनेशन देतो. मागची चाळणीला जरासं इग्नोर करा, इकडे पप्पा बसलेले.
नमस्कार.
हां, कसं आहे, आमचा व्हिडिओ तोपर्यंत पूर्ण होत नाही जोपर्यंत आम्ही घरातली माणसं आमचे आमचे सगळेजण एकत्र नसते तोपर्यंत आमचा व्हिडिओ काही कंप्लीट होत नाही. आणि त्यासाठी कसं माहिती आहे का, सगळेजण एकत्र पाहिजे. आता म्हणलं चला, आज तब्बल एकदम 10 दिवसानंतर हा आजचा व्हिडिओ येत आहे. तर त्याचं रिझन तुम्हाला सांगतो. एक रिझन म्हणजे आपल्या चॅनलवरती वॉर्निंग स्ट्राईक पडली होती आणि त्यानंतर थोडं व्हिडिओज अपलोडिंगला पण प्रॉब्लेम होऊ लागले आणि मी थोडंसं नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर म्हणजेच सुट्टीवरती पण गेलतो, कारण सारखं सारखं एकच गोष्ट करून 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 माणूस वैतागतं. आणि आपले नेहमीच रेग्युलर व्हिडिओ पडत नव्हते, पण थोडी मागं पुढं होते. पण म्हणलं चला जरा फिरायची पण इच्छा होती. आणि आता तुम्हाला तर माहिती आहे शिवानी माहेरला गेलेली आहे, तुमचा भाऊ एकटाच आहे इथं. म्हणलं चला तोपर्यंत मी फिरून येतो. म्हणलं फिरायला, म्हणून मी जरा रिलॅक्स माइंड थोडंसं फिरायला गेलो होतो. तिथं पण म्हणलं तर जिथं जाऊ तिथं व्हिडिओ काढायचं, कंटिन्यू व्हिडिओ काढत राहायचं सकाळ संध्याकाळ, म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ काढायचं म्हणलं एक गॅप पाहिजे माणसाला, सुट्टी पाहिजे व्हिडिओसाठी, म्हणजे सारखी ती गोष्ट करून करून. म्हणून म्हणलं चला सुट्टी देऊया जरशीक. आणि थोडंसं माहीत पण पडतं की खरंच आपली ऑडियन्स म्हणजे आपले जे फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली, ती खरंच आपल्यावरती किती किती जीव लावते ही गोष्ट माहीत पडते.
नाही का, म्हणून जरसं गॅप दिलेला होता हा. आणि पहिली गोष्ट तुम्हाला रिझन सांगितलेलं आहे मी. आणि दुसरी गोष्ट की माझं थोडं काम पण होतं पर्सनली, त्यामुळे मी जरसं बाहेरच होतो. आणि तुम्हाला सांगू का, गेलो होतो मी मुंबईला. आता मुंबईला गेल्यानंतर तुम्हाला सांगू का, पळपळीमध्ये काय व्हिडिओ कुठं काय आणि कशाचं काय आणि सगळं गोळमेळ, सगळा कोणता मेळ कशात नाही. आणि त्याच मेळामुळं मी म्हणलं चला ठीक आहे, थोडंसं आपण गॅप पण घेऊया, सुट्टी पण घेऊया. आणि आपला जो प्रॉब्लेम तो सॉर्ट आउट पण करून घेतला मी तिकडंच. आणि आता आज सकाळीच परत आपल्या कामाला लागलो, परत आपले काम सुरू, रुटीन सुरू, सगळ्या गोष्टी सुरू आणि परत आपले व्हिडिओ सुरू रोज सकाळी 12 वाजता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आता परत एकदा आलो आहे नवीन काहीतरी परत दाखवण्याचा प्रयत्न करतो, भारी भारी काहीतरी. कारण आता तुम्हाला सांगतो, थोडंसं गॅप घेणं महत्त्वाचं होतं, कारण थोडं माइंड आहे ना फ्री झालं ना, रिलॅक्स. आता दवाखाने बिवखाने सगळ्यांनी पटलं कसं आहे. तर नेहमीप्रमाणे काहीतरी अडचणीमुळे व्हिडिओ बंद झाला होता. तर मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला सांगतो. आता आता सुट्ट्या बिट्ट्या खतम, आता तुमचा भाऊ परत कामाला लागला मस्तपैकी. परत एकदा व्हिडिओ, परत नवीन नवीन गोष्टी आणि थोडासा गॅप घेऊन एकदम फ्रेश माइंडने व्हिडिओ सुरू. थोडीशी दाढी वगैरे वाढलेली आहे, अवतार थोडा वेगळा आहे, अवतार चेंज करण्यात येईल, काही विषय नाही. आणि मी जाणार आहे, मला तिकडे पण आता चिंटूला पण एकदा भेटावं लागेल, कारण आठवण यायला लागली आता. तर चला तुम्हाला मी आता मम्मी आल्यानंतर भेटतो. थोडंसं आता माझा आवरावर करून घेतो, कारण आत्ता जस्ट बसमध्ये म्हणजे आता जस्ट आलो आहे मी. तर सगळ्या गोष्टी आता म्हणजे प्रॉपर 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 गोष्टी होणार आता, काही टेन्शन घेऊ नका. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आणि मला अजून एका गोष्ट बोलायची, भरपूर जणांनी कमेंट पण केलं, दादा व्हिडिओ सोडा ना, दादा व्हिडिओ सोडा ना. आता दादाचा विषय तुम्हाला सांगितलं, दादाला थोडंसं एक सुट्टीचे दिवस पाहिजे होते सगळ्या गोष्टींपासून, म्हणून जरा सुट्टी घेऊन फिरायला गेलो, बाकी काही विषय झाला नव्हता. आणि व्हिडिओचा आणि चॅनलचा पण थोडं ते जे होतं ते मला असं वाटलं की खरंच मला प्रॉब्लेमदायक आहे ते, पण ते काही एवढं प्रॉब्लेमवालं नव्हतं, ते क्लिअर झालं जेव्हाचे तेव्हा मी क्लिअर केलं ते बरोबर. आणि असं काही गोष्टी असेल, तुम्हालासुद्धा काही चॅनलबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा काही विषय पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. बिंदास, काही प्रॉब्लेम नाही, मला विचारा, मी बिंदास सांगेन. म्हणजे बाकी असं मी एवढा काही मोठा यूट्यूबर नाही आहे आणि व्हिडिओ काढणं हे आपल्या शॉकनुसारच काम असतात, बाकी काहीच नाही. बाकी आपल्याला त्या गोष्टी जास्त डोक्यावर हा वरचढ घेऊन चालायचं नाही बाकी गोष्टी. तर अशी गोष्ट समजून, तर बाकी आता एवढंच बोलतो, आता तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. तर मी स्वतः आता 10 दिवसानंतर व्हिडिओ रिस्टार्ट करायला लागलो, तुम्हाला थोडंसं ऑकवर्डली फिलिंग वाटते, पण तिकडचा पण एक छोटासा व्हिडिओ क्लिप आहे, एक म्हणजे एक ॲडव्हर्टाइजमेंट पकडून चला, कारण आपल्या मित्राचं दुकान होतं ते पण मी याच्यामध्ये घेतलेलं होतं. तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. मम्मीचं रोज रोज मस्तपैकी बाहेर खायचं. आज मी आलो तर मला पण मम्मीने पार्टी दिली, मस्तपैकी पावभाजी चालू आहे. शिवानी नाही म्हणून तुम्हाला मस्त मजा करता रे तुम्ही. हां, तिला बिचारायला पिझ्झा आवडतो तर कोणी पिझ्झा पण देत नसेल आता, माहिती आहे मग.
हा, या पावभाजी खायला.
हे बघा किती छान अशी पावभाजी.
मस्त मस्त.
त्यांना वेगळं काहीतरी मागव.
पुलाव,
आता मी मस्त खातो आणि मग तुम्हाला भेटतो.
व्हेज पुलाव.
व्हिडिओ येत नाही तुमचे, काही नाही, व्हिडिओ टाकत नाही, काही नाही, लेट व्हिडिओ टाकतो.
व्हिडिओ टाकायला तर तू गेलता बाहेर, मग व्हिडिओ कोण टाकून, कोण टाकन?
मी जे काम करायला घरचे काय काम आहे, तिला दळण करून ठेवायचं नाही.
एवढं उशिरा जायचं आणि पुन्हा यायचं 12 वाजता जायचं, 10 वाजता जायचं, पुन्हा 12 वाजता वापस यायचं.
नाही पण 10 वाजता तिला घरचे काम करायचं, मग तिला तुला तुला करायचं नाही, तू नको करू हा. फक्त मग आरडाओरडा कर.
गप रे.
हे बघा, ही मम्मी बघा, एवढ्या लांब तर क्लिअर दिसते आपल्याला. हा
ते
लाव आमला, ए, आमला इथे. मम्मी, तू आता एवढ्या दिवसानंतर व्हिडिओमध्ये आली, तुला काही दोन शब्द, कारण आता म्हणजे भरपूर दिवस झाले आता यूट्यूब फॅमिली व्हिडिओ नाही बघितला.
तर तू होता का इथं व्हिडिओ काढायला?
व्हिडिओ फॅमिली यूट्यूब फॅमिली विसरली असेल आपल्याला का काय, विसरली का नाही सांगा बरं.
नाही विसरत कोणी, नाही विसरत.
सगळे विसरले आता, कोणाला कोणाची आठवण येत नाही.
नाही, येते येते.
मग न काय यांचं मध्ये सोप का सोप का म्हणजे टाईम झाला, टाईम झाला, पळा पळा.
तू बी खा जा. हे पाय बरं पसारा आहे, तुला समजत नाही का रे, लहान लेकरांनी आपला पसारा आहोत करून ठेवतो.
मग अरे घरात पसारा होतोच, घर आहे म्हणजे पसारा होतोच, घर आहे म्हणल्यावर पसारा होतो.
इथं चांगलं करावं घर, साफसफाई.
मग घरामध्ये एवढा पसारा असतोच, एवढं तेवढं तर चालत असतं, घरात पसारा होत राहतो. मग माणसाने असं म्हणू नये की पसारा पसारा घरामध्ये.
मग आता सगळे विसरले नसतील ते.
मग सगळे विसरले आता.
बघ पप्पाने पुढं पत्रिका लावली.
सगळे विसरले असतील, काही खरं नाही बाबा आता.
आणि काय म्हणणं आहे तुमचं? मी घरी थांबायचं नाही, आता मी घरी थांबायचं ना, मी खुशाल झोपून राहील, मला काय करायचं
चला आता आवरलं ना.
ते दोघांचं वेगळंच काहीतरी चालतं. मला काय वाटतं माहिती का, जे आपला
मग? म्हणजे काम करतं त्याचं काम नाव नाही घेत कोणी.
तुला रुद्रांशी आठवण नाही येत का?
कोण आहे रुद्रांश?
हा? रुद्रांश कोण आहे म्हणते ती, आहे का?
कोण आहे रुद्र? मला नाही आवडत ते नाव.
मग मग रुद्रांश कोण आहे म्हणते बाप्पा, कसं करायचं मग?
तुम्हीच म्हणतात.
ती रेणुका माता तिकडे म्हणते चिंटू चिंटू, आता आम्ही चिंटू म्हणतो, मग आम्ही चिंटू, आता मी बी चिंटूच म्हणतो.
हा, म्हणूनच मग ते रुद्रांश माझ्या लक्षात नाही येत. चिंटूच म्हणायला लागले सगळे, मग काय, मी तर टिक्या म्हणते.
मग मग टिक्का नाही, टिक्का नाही, काहीच नाही, पनीर टिक्का, पनीर टिक्का.
हे मोबाईल घ्यायचं तुम्हाला?
मग उगाच काही बी नाव नका काढू, चांगलं नाव ठेवले, रुद्रांश नाव ठेवले मी.
मला खोकल्यासाठी काही औषध कमेंटमध्ये सांगा बरं. इथं होतं पाय प्रतीक्षाचं.
तो खोकला थांबणार नाही पहिली गोष्ट तर.
हे बाय बाय बाय,
ते आसमान तारे, ते आसमान तारे कशाला आणले तू?
प्रतीक्षाचं आहे ते.
प्रतीक्षा हे बघ व्हिडिओ बघत असून ते बघ, तुझे आसमान तारे इथं ठेवलेले होते, ते मम्मीने घेतले आणि ती खाऊ लागली. परत काही मागू नको बाई आता, नाही तर परत म्हणशील की दादा मी इथं विसरले होते आणि त्या नव्हतं. आता भरपूर आणि तसं पण आता व्हिडिओ झाले, खूप दिवस झाले व्हिडिओ नव्हता, म्हणून म्हणलं चला आता सकाळी सकाळी एक फ्रेश व्हिडिओ आणि थोडाफार इकडचा इकडचा.
बाय बाय. व्हिडिओ असा काढायला पाहिजे की आपल्या यूट्यूब फॅमिलीला खरोखर लय आवडला पाहिजे.
मग
असं सुरुवात अशी करा आता, माणसं कोणी
काय नाही, माणसं विसरून जातात. 10 आता विचार कर, मी व्हिडिओ नाही टाकला म्हणजे विसरून जातात माणसं. खरं विसरतात आणि कमेंटमध्ये सांगा, सगळे जण विसरले असतील, कारण विसरून म्हणून
नाही विसरत, कोणीच विसरत नाही. जे पाहणार आहे ते पाहतेत. मी पाहिलं, तू शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तो खूप ताईंनी आपल्या त्याच्यावर कमेंट मारली, म्हणजे विसरलेलं कोणी नाही, कोणी कोणाला विसरत नाही.
त्याला चांगलं. हां, आणि मी तुम्हाला सांगतो, मी व्हिडिओला गॅप देण्याचं कारण, व्हिडिओला गॅप देण्याचं कारण म्हणजे मेन मुद्दा सांगतो तुम्हाला.
आणि आठवण ती आठवण असती, विसरत कोणी नाही.
मला हेच बघायचं आहे की खरंच म्हणजे किती खरंच जिन्युअनली खरंच म्हणजे खरा खरंच किती किती जणांना व्हिडिओ बघावा असं वाटतो, असं गोष्ट माहीत पडते.
कसं तरी लागले ते.
कारण जे मजा म्हणून बघायसाठी जे बघतात ना ती वेगळी गोष्ट असती.
नाही नाही, बघते आपली फॅमिली.
मग
तुला सांगू का, आम्ही संभाजीनगरमधून येत होतो, आम्ही पुढच्या सीटवर होतो, मागच्या सीटला एक ताई बसलेल्या होत्या. मी आमच्या चालल्या होत्या अशाच गप्पा.
आणि तुम्ही पडली चक्कर येऊन, चक्कर येऊन पडली मित्रांनो संभाजीनगर सिडको स्टेशनला.
नाही ताव पडले तर ते पडले होते आधी. तर मग ते मागच्या साईड ती ताई म्हणे, तुम्ही DSKचे मम्मी पप्पा आहेत का?
पप्पांनी सांगितलं.
तुम्ही म्हणलं हां. मग मागून कोणाचा आवाज आला गड्या? तर ती म्हणे, तुम्ही DSKचे आई वडील आहेत का? मी म्हणलं हां. तुम्ही व्हिडिओ बघता का? म्हणलं. म्हणे हो, व्हिडिओ रोज बघते म्हणे मी, आणि आता आता वेळ नाही म्हणे, कारण कसं त्यांची मुलं जरा शिकत होतं त्याच्यामुळं.
ठीक आहे, ते बघा.
कसं तरी लागते,
अर शी, खरं मम्मी शी,
आग व्हायली तोंडात त्याची,
काहीतरी खाल्लं आणखी बघा काहीतरी करून घेतलं. आता एवढं मोठं खात नसते, उलसं खात असते रे मम्मी, एवढं खात नसते. तुम्हाला सांगतो, तिने कमीत कमी 2-3 बाटल्या खालीवर केल्या असेल, तुम्हाला सांगतो पूर्ण संपवले.
नाकात गच्च झालं सर.
ती खोकल्यासाठी तिचं औषध तिला समजत नाही काय करावं.
नाही, आसमान तारा होता तो.
लय नव्हता तो, लय मोठा घेतला तो. आसमान तारा खाल्ला आणि आसमान तारा झाला. चला आता जातो खाली आणि तुम्हाला एक थोड्या वेळात भेटतो. चला आता खाली.
तर त्या ताईचे खूप खूप धन्यवाद, तिने मला पाणी बी दिलं आणि DSKची आई म्हणून ओळखलं मी.
बरं. आणि तिथे चक्कर येऊन पण पडल्या मम्मी, मम्मी चक्कर येऊन बी पडल्या.
त्याच्यामुळे मी मी खास तर मला काही पैशाचा लोभ नाही, कशाचाच काही नाही.
त्याची स्टोरी तुम्हाला सांगतो मी.
आणि मला एक असं वाटतं की मला सगळ्या जगामध्ये लोकांनी ओळखावं म्हणून,
बघा हिचे वेगळंच काहीतरी.
म्हणजे कमीत कमी पाणी तर पाजतात लोक रस्त्याने.
आता तुम्हाला मी खालची ती कथा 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 सांगतो तुम्हाला.
जर DSKची आई पडली तर ते मदत म्हणून पाणी तर आणून देते.
बरं बरं.
त्याच्यामुळे.